स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टाया पाषाणा मृतिकेच्या, नाठवे हा देव नघडे भजन, लांचावले मन आवरेना. दृष्टिमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे, लावण्य ते खरे दुःखमूळ, तुका म्हणे जरी अग्नी झाला साधू, परिपडे बाधू संघष्टने.
तरी
प्रस्तुत अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय हा एक जो बलवान विषय त्याच्याविषयीची निरासता मुमुक्षूच्या किंवा साधकाच्या बुद्धीतून करण्याचा प्रयत्न करताय की त्याने तो अवश्य केलाच पाहिजे तर परमार्थ घडेल, अन्यथा घडणार नाही. <clears throat> आपण दोन दिवस चिंतन केलेलं आहे त्याचं की स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टाया पाषाणा मृतिकेच्या कालही पाहिलं. तुकोबाराय म्हणतात का बरं असा का नको संग, तर याचा एकमेव कारण खालच्या याच्यामध्ये दिले की नाठवे हा देव नाठवे आणि भजन न घडे, हे कारण आहे त्याचं.
भजन
हे जर देव नाठवे तर मानवी शरीरच निरर्थक होय, असा सरळ सरळ अर्थ झाला. ज्याला या मानवी शरीरातून भगवंताची प्राप्ती जर झाली नाही तर त्याला मानवी शरीर प्राप्त होऊनही मोठा अपराध घडला समजावा. कारण मानवी शरीराने एक तर मोक्ष तरी होतो, नाहीतर बंध अधिक दृढ होतो. बंध अधिक दृढ व्हायचा असेल तर हे मानवी शरीर आहे, आणि मोक्ष व्हायचा असेल म्हणजे सुटका होऊन जायची असेल जन्ममरणातून तरीसुद्धा मानवी शरीरच आहे. मग त्याच्यात कोणी प्रतिबंध निर्माण केला तर हे प्रतिबंध निर्माण करणाऱ्या दोन मोठ्या घटकांचा विचार केला, एक धनाचा केला आणि एक स्त्रीचा केलेला आहे. आणि त्याच्यात धनापेक्षाही स्त्री, कारण ती स्त्री त्याला धनही प्राप्त करून घ्यायला गुंतवून ठेवत असते. लोभीपणा अधिक असल्या कारणाने आणि जगामध्ये ज्याच्याकडे धन आहे त्याच्याकडे विषय उपलब्ध असल्या कारणाने किंवा उपलब्ध होत असल्याचं दिसत असल्याने नाही म्हटलं तरी लोभीपणा अधिक हा पाहायला मिळतो. म्हणून त्या तुकोबारायांनी या ठिकाणी हा भाग दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये काल म्हटलं तुम्हाला की कोवळं असणारं वैराग्य आव्हान कधी निर्माणच झालं त्याच्यात भगवत विषयक तर ते नष्ट होऊन जातं. म्हणून असा जर करणाऱ्या कोणी स्त्री असेल तर त्या स्त्रियांचा संग नको. आणि मग मग त्याला काय करावं लागेल, त्यांनी व प्रारब्धवशात तर आलेला आहे, काही वेळेला प्रारब्धाने सुद्धा नाईलाजच असतो तिथे. तर त्यावेळेला मग त्याने वृ वृत्तीचा संन्यास अवश्य धारण केला पाहिजे. मनातून भाव भगवत भाव तयार करावा आणि शक्य तितका संघाचा संघ टाळण्याचा प्रयत्न करावा. काही वेळेला प्रारब्धाने संघाची निर्मिती झालेली दिसते, कारण त्याच्यात पाठीमागचं कर्म आड येताना दिसतं आहे आणि मग म्हणूनही संघ होताना दिसतो आहे. काही संघ टाळता येण्यासारखा असतो आणि काही न टाळता येण्यासारखा, असे बी त्याच्यामध्ये प्रकार आहेत. म्हणून सर्वांशाने म्हणून नारायणाला प्रार्थना करायची. पण नारायणाला प्रार्थना केल्यावर भगवंताने आम्हाला त्याच्यातून कसा मार्ग काढायचा ते तुम्ही पहा. कारण जर आम्हाला भोगायला चाललेला असेल तर त्याला नकार द्यावा लागणार नाही, पण तुम्ही त्याच्यामध्ये घोटाळे तयार करून आमच्या बाबतीत काहीतरी मार्ग काढावा, म्हणून नारायणाला पुढं आणलेलं दिसतंय तुकोबारायांनी. नाहीतर नारायणाला हाक मार, कारण जे भोगाय येणार आहे ते भोगावंच लागणार आहे, त्याला काय करणार आहे तेव्हा. पण तरी बी पहा, कारण तुमचा आम्हाला नाठवे हा देव, देव हा नाठवे. तुकोबारायांचा देव पांडुरंग आहे आणि पांडुरंगाचं स्मरण होताना दिसत नाही. पण हे भूमिकेतला अभंग दिसावा किंवा त्यांच्या संघाने काय होतं व्यवहारामध्ये, नुसता स्त्रियांचा संघ नाही, बऱ्याच वेळेला अशा काही दुर्गुणी माणसाचा बी संघ झाला ना तर तुमचा अख्खा दिवस खराब होऊन जातो. एवढी पॉवर त्या दुर्गुणामध्ये आहे. हां, म्हणजे तुम्हाला त्याचाच तो सारखा दिसेल, पाठाला जरी बसले तरी तुम्हाला तो असा दिसत असेल, कारण त्यांनी तुमच्यावर प्रभावच तेवढा टाकलेला असतो. म्हणून तो असा जरी, कारण हे किती सोडण्याचा प्रयत्न केला तरी बुद्धी काय करत असते, तिथे पुन्हा पुन्हा जात असते. आणि जर समजा काय होतं, स्त्रिया तुम्हाला खडसावून बोलल्या, रागावल्या, भांडल्या तर हे एका दृष्टीने चांगलं राहतं. पण ते जर प्रेमाचं जाळं टाकलेलं असेल तर ते खतरनाक जाळं असतं. म्हणून कारण तो पाठ बुडून घे जाई जाऊ शकतो, किर्तन सोडून जाऊ शकतो. कशामुळं? त्या प्रेमाचं जाळं असेल तर. हां, तिथं जर शिवे दिलेले असतील तर आम्हाला चालेल, कारण बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी ही दुर्दशा जनामध्ये, असं तुकोबाराय म्हणतात.
कर्कशा दुर्दशा जना.
मग तिथे बरोबर आहे. ते म्हणते काय हो, तुमची तर पत्नी तुम्हाला अशा लोकांच्यात फडाफडा बोलते. हां, म्हटले मग चांगलं आहे, म्हणजे बोललं तर चांगलं आहे. लोकं म्हणतात चांगलं कसं काय, आमचा तर अपमान झाला. तुमचा अपमानच व्हायला पाहिजे, म्हणजे मग तुमची ते तिथली काय होऊन जाईल, आसक्ती तुटून जाणार आहे ती, त्याच्याशिवाय जाणार नाही, तुम्ही जाणारच नाही तिकडे फिरायला.
तर तेव्हा असा भाग असतो. तुकोबारायांच्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या दिसतातच, कारण त्यांच्याच जीवनात बरे झाले देवा बाईल कर्कशा, म्हणजे कर्कशा होती हे त्यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे त्याचं.
निघाली.
म्हणजे ना त्यांची बाईल कर्कशा चांगली होती असं म्हणणं म्हणतात तुकोबारायांनीच कर्कशा म्हणून शब्द. घरात गेलं की उभंच राहू देत नाही, लगेच भांडणं काढते, कुठं काहीतरी करत असते. ते म्हणते की जयरामजी की येतो बरं का जाऊन, ते प मित्रांनी बोलावलं, कुठे झाले इकडे तिकडे, तर ते कुठे चालले, लगेच आलो लगेच गेले पळून. तर ते म्हणले जाण द्या काय कुठे. तर असं जर असेल तर चांगली गोष्ट आहे. पण बऱ्याचशा वेळेला उलटे फास फसगत होते. त्या ती जर जास्त गोडी लावत असेल आणि अधिक प्रेम करत असेल तर त्याच्यामध्ये पुरुष हा जास्त फसतो. म्हणून स्त्रियाचा तो संग नको नारायण, कारण त्याच्यात देव आठवत नाही. देव कधी आठवेल तुम्हाला? भांडणं झाल्यावर देव आठवू शकतो. काय देवा काय आमच्या नशिबात आणलं हे असं म्हणून का व्हायना ते आठवेल. पण जर याच्यामध्ये उलटा जर प्रकार झाला आसक्तीचा तर त्याचा परमार्थ बुडून जातो कितीतरी असा. म्हणून कोणी रागावलेला असेल तर पारमार्थिक दृष्टीने फायदेशीर आहे बरं का. किंवा बाहेरची लोकंसुद्धा तुमचा तिरस्कार करत असतील तर पारमार्थिक तुमची प्रगती होऊ शकते. तुमचा अपमान घडोघडी होत असेल तर चांगली गोष्ट होऊ शकते.
चांगलं आहे.
तर हे परमार्थात नेमक्या उलट्या गोष्टी या चांगल्या आहेत. आणि तुम्हाला जर गोड गोड बोलून काय करत असतील तर ते मनुष्य फसतो आणि त्याच्यात त्याचा नाश होताना दिसतोय. तर तेव्हा आणि असा असं काम स्त्रिया करतात, म्हणजे मॅ जास्तीत जास्त स्त्रिया या त्याच्या या मोहजाळ्यामध्ये फसवताना दिसतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात. बरं, त्याच्यातही अर्थात हा दोष स्त्रियांकडून नसून पुरुषांच्या अवैराग्यशील प्रकृतीचा हा दोष आहे खरा, कारण तो स्त्रियांच्यावर नाही टाकता येणार तुम्हाला. त्यांनी काय केलं तेव्हा तुम्ही कशाला फसले असं एक तुमच्यावर आरोप होईल ना. ते त्यांचा विचार जर केला तर त्या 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 तुम्ही फसले याच्यात तुमचा दोष आहे तो, आहे ना. त्या जत्रामध्ये ते असं चाक येतं ते, हां, असं ते फिरवते ते पाहिले का तुम्ही? त्यात असे पट असतो, त्याच्यावर एक दोन तीन चार पाच दहा बारा असं ते लिहिलेलं असतं आणि ते डबल चाकात डबल दोन वेळा असतात आणि ते लोक त्याच्यावर पैसे टाकतात. ते जत्रेमध्ये वगैरे राहायचं ते असा एक रुपया टाकला, एक रुपया टाकला की त्याकडे असा पाहत बसतो तो, आपला नंबर येतोय का त्याच्यावर. आता त्याच्याकडे बारा नंबर स्पेअर येतं तिथं, तुझा एक नंबर आणि त्याच्याकडे शिल्लक किती येतं, तुझा एक येईल कसा.
बारा.
आणि मग त्याच्या त्याच्यामध्ये काय होतं, त्याचे ते पैसे त्याच्या पैसे त्याचे पैसे त्याच्याकडेच पैसे जमा होतात, तुमच्याकडे कधीच जात नाही. तसा हा प्रपंचही असाच आहे. याच्या याच्यात तुमचं कल्याण कधीच होत नाही. तर तुमचा नित्य म्हणजे भगवत प्राप्तीपासून तुम्ही दूर दूर जाता. म्हणून प्रत्येकच विषय असा आहे की जो खेचला जातो, त्याला खेचला तर त्याचा वाटोळं करतो. म्हणून पैकी हे दोन विषय अधिकच बलवान येतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात नाठवे हा देव, देव नाठवे. मग तिथे काय होते, वृत्ती आकृष्ट होऊन राहते आणि देवाचं भजनही घडत नाही, त्याचं स्मरणही होत नाठवे म्हणजे स्मरण होत नाही आणि भजन न घडे. कारण तुकोबारायांच्या आवडीचा हे दोन विषय आहेत, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल. हां, किंवा तुकोबाराय नेहमीच म्हणत राहतात की आम्ही देवाचं भजन सोडून दुसरं काही करणार नाही. मागच्या अभंगातही म्हटलं होतं. आणि त्यांच्या तर तेव्हा याच्यामध्ये आता देव देवाचं स्मरण होत नाही म्हणजे सर्वांशाने सगळेच विषय घ्या, पारमार्थिक कुठ सगळेच घेऊन टाका त्याच्यामध्ये, तर काय होणार नाही, स्मरण होत नाही. म्हणजे प्रयत्नपूर्वक परमार्थ करणाराचाही परमार्थ असफल करण्याची क्षमता या विषयामध्ये आहे. चांगला परमार्थ केला तरी त्याला बुडवण्याची क्षमता या बलवान विषयामध्ये आहे. सूरदासजींचं उदाहरण दिलं जातं. सूरदासजी तसे दोन सूरदासजी असलेल्याची वर्णनं येतात. एक वल्लभाचार्यांच्या संप्रदायात एक सूरदासजी होऊन गेले, ते ब्राह्मण होते आणि पूर्ण भक्ती भगवत भक्ती केलेल्याचं उदाहरण तर त्यांच्या चरित्रात नाही मला दिसलं, पण एक दुसरीकडे सूरदासजी म्हणून येत आहेत. तर त्यांनी स्त्री लंपट असलेले, स्त्री माहेराला निघून गेली तर हे महाराज आ अमावस्येच्या रात्री तिकडं निघाले, कारण ती स्त्री निघून गेली. आणि मग ते माहेराच्या त्या रस्त्याला तिच्या गावाकडं जायचं तर मधी नदी आडवी.
तुलसीदास तुळशीदास.
तुळशीदासजी तुळशीदासजींचं उदाहरण,
नाही, तेच तुळशीदास झाले नंतर. पहिले तुळशीदास त्यांना पुढे तुळशीदास
तेच नंतर तुळशीदासजी झाले, त्यांनाच तुळशीदासजींचं उदाहरण नाही काय.
त्यांनी रामायण लिहिले पुढे.
हां हां, मग ते सूरदासजी वेगळे आहेत ते.
हे
आणि हे
नाही, हेच असतील मग.
हे यांनाच तुळशीदास म्हणले पहिले.
काय माहिती मला नाही.
त्यांनी डोळे फोडून घेतले होते,
हा.
ते ते भजन म्हणणारे होते, देवासाठीच भजन रा- चित्र काढायला.
पण ते मूळचे आंधण, हा एक आंध नव्हते असं येतं आणि एक आंध होते असं.
हा, ते चित्र काढायला पण लागेल ना ते रामाचं.
तर त्याने ज्या त्या स्त्रीने त्यांच्या स्त्रीने उपदेश केलेला आहे त्यांना की तुम्ही आ
हम्म.
सापाला.
हा तर ते नदी आडवी लागली तर त्या नदीला पाणी बस पाणी आलेलं होतं आणि पलीकडं जायचं होतं.
प्रेत ते तर बसून
तर विषयानंद झा विषयात आंधळे बनलेले हे ते म्हटले काय आपली स्त्री चांगली आहे, तिने आपल्याला पाठवून दिली एक नाव बसायला.
विषय आमदार.
नाव काय, मेलेली बॉडी होती पांढऱ्या कपड्याची तशी वाहत आलेलं प्रेत, त्याच्यावर बसले. तसेच पलीकडल्या काठाला गेले आणि पलीकडल्या काठाला गेले तर ते म्हटले आपली खास व्यवस्था केलेली म्हटली ती माहेरा गेली तरी. आता कशीच व्यवस्था डोंबलाची, यांना कळानाच काय चाललंय.
विषयात
आणि ज्या वेळेला गेले पलीकडे तर ते दो दो पाऊस पडत होता आणि एक मोठा सर्प असा भिंतीवर लटकलेला होता वरून खालीपर्यंत. आणि मग त्या सर्पाचा आधार धरून हे महाशय त्या सर्पाने तिथं हे धरल्यावरती असं चिकटल्या त्याला चिकटला गेला तो.
वरी मडेला कोणी
आणि हे असे चढून वर गेले आणि मग वर गेल्यावरती ते म्हटले तो तसाच राहिला तो चिकटलेला असा. ते वर गेल्यावरती मग वर जाऊन वरच्या मजल्यावरून त्यांनी दार, कारण ती वरती होती ना, दार वाजवलं. म्हटले कोण आहे इकडे वरती कोण आलं? मग ते म्हणले मीच आहे. इकडे कशाला तर फडायला आले म्हटले एवढ्या पावसात? हो म्हटले. त्यांनी ते पाहिले, आले कसे काय? म्हटले काय दोर ठेवला ना तू लावून. <laughs> कोणता?
साप.
सापाचा. आणि नदी तर दुथडी भरते म्हणले काय? ते म्हणले ती काय ते नाव तू पाठवून दिली होती ना, ती नाव कशाची बॉडी होती ती मेलेली. ते म्हटले एवढे जर परिश्रम देवासाठी केले ना तर मुक्तच होऊन जातात.
तुमच्या तिकडे.
हां, त्या स्त्रीने केला आणि मग त्याला तर काय, त्याला एक विवेकाचा वेळ यावी लागते जीवनामध्ये, आणि ती आली.
कोणाला कोणाचा उपयोग?
आणि तो जर निघून गेला तर त्याने ते साधू बांधला. पण साधू बांधला तरी त्याच्या परत रस्त्याने त्याला एक स्त्री दिसली आणि तिच्या पाठीमागं पाठीमागं गेला, भगवी कपडे घातलेला.
हो हो सुंदर होती.
तर हे हे सांगायचं त्यांनी.
बरोबर.
आणि तो स्त्रीच्या मागं मागं गेला.
जरी झाला साधू, अग्नी झाला साधू.
मठातली स्त्री कुठं गेली तेव्हा? भगवी कप हा कपडे भगवे घालून काय फायदा आहे? अशा अनेक कथा आहेत. पण त्याने ते गेल्यावरती ते मग त्या स्त्रीने पाहिलं तर त्या मागं पाहायची, पुढं चालायची, कारण हे तर माझ्या मागं मागं बाबा का लागले.
दारात
ती घरी गेली आणि तिचे मालक सज्जन होते, एकदम सज्जन, आणि ते दारात बसले होते असे ग्रंथ वाचत. आणि ते पाणी घेऊन आतमध्ये गेले का हंडा घेऊन, ते म्हट ते म्हटले की बाबा मागं मागं येतोय माझ्या. ते म्हटले तू जा आतमध्ये, मग मी सांगेल काय करायचं. ते गेले आतमध्ये तर तो असा पाठीमागं पाठीमागं आला, दारात उभा राहिला, परत आतमध्ये आला. ते म्हटले एक आता स्त्री आतमध्ये गेली ना? हो म्हटले. कोण आहे? म्हटले माझी बायको आहे.
मी तिच्यासाठी चालवतो मला. मग त्याच्या डोक्यात विवेक तयार झाला. ते जे पाहिलं का ते, तो ग्रंथ वाचतोय, अभ्यास करतोय आणि हा काय विचार करतोय भगवी कपडे घालून ते असा. ते म्हटले काय? त्यावेळेला मग तो शुद्धीवर आला. तर मग तो म्हटला काही नाही, मला त्या स्त्रीकड स्त्रीला डोळे भरून पाहायचे. ते म्हटले चालेल, काय अडचण नाही. त्याने हाक मारली. ते म्हटले ये इकडे, या बाबांना तुला पाहायचं आहे म्हणून. आणि मग ते म्हणजे पाहिले आणि जो विवेक जागा झाला की हे जे डोळे आहेत या डोळ्यांनी हे दृश्य दाखवून माझा सत्यानाश केलेला आहे, वाटोळं केलेलं आहे. त्यांनी म्हटले मला दोन दाभणं पाहिजेत म्हटले. मग ते म्हटले चालेल. ते तिकडून तर दोन दाभणं मागवून घेतले. हे घ्या म्हटले तुम्हाला दोन दाभणं. त्यांनी ती दोन्ही दाभणं स्वतःच्या डोळ्यामध्ये टाकून घेतली आणि दोन्ही डोळे फोडून टाकले, ज्या डोळ्यांनी मला इथपर्यंत आणलं म्हटले.
त्यांच्यासमोर
आणि तेच सुरदासजी झाले. म्हणजे त्यांनी नंतर डोळे फोडलेले होते. हां, म्हणजे हे हे यांचं नाव सुरदासजी असं म्हटलं त्यांना.
हे
म्हणजे ते तुळशीदासजी का ना हे मला माहीत नाही, पण हे सुरदासजी. आणि मग त्यांनी ते तर ही कथा येते. तर त्यांनी ते निघून गेले.
पाहिजे गाठ.
निघून गेले तर भगवत भजनामध्ये, कारण याच इंद्रियांनी काय केला, हा छंद लावलेला आहे. तर ते नंतर निघून गेले आणि भगवंताच्या भजनात तल्लीन झाले. आता पाहताल का म्हटले तर ते म्हणून सगळ्यात बलवान इंद्रिय जे आहेत ना, या इंद्रियातलं हे चक्षुर इंद्रिय हे अति बलवान. हे तिसऱ्या चरणात दिलेलं आहे त्यांनी की दृष्टीमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे लावण्य ते खरे दुःख मूळ.
इंद्रियांच्या
त्याच्यात तर त्यांनी ते निघून गेले. आणि मग चालताना असे चालले, वनाचा रस्ता आहे, एकटेच चाललेले, पुढे कडा होता, तो कडा आहे, तो कडा असा म्हणजे रस्ताच पुढे कट झालेला होता, त्याच्यातून हे चाललेलं, डोळ्यातून बाळाबाळा रक्त चाललेलं असं. ते म्हटले काय होणार, जे होईल ते होईल, कारण आता फक्त त्याचंच भजन करायचं म्हणून ते भजन करत चाललेले. आणि मग त्या कड्यावरून खाली पाय टाकल्यावर ते नाश होणार शरीराचा. त्याच वेळेला देव प्रगट झाले. त्याने हाताला धरलं त्याच्या, ते म्हणतायत खाली कडा आहे, दिसतं का नाही म्हटले खाली. ते म्हटले कोण आहेस तू? कारण आंधळी माणसं फार हुशार असतात, आपला हात नाही त्याच्या हातात दे. त्यांनी धरल्याबरोबर ते त्याचा हात धरला. कोण आहेस तू? म्हटले मी गुराखी, इथं वनात गुरं चारतोय. म्हटले तू गुराखी नाहीस, तू देव आहेस आणि मला तुझं रूप दाखव. त्यांनी ते रूप प्रगट करून दाखवलं देवाने. त्याचा हात नाही सोडला. ते म्हटले नाही, तुझा हात इतका असा सोडणार नाही, तर मला ढकलून दे मग.
नाहीतर एक तर रूप तरी दाखव. तर भगवंत स्वतः प्रगट झाले. तर मग का कोणाचा अधिकार कधी आणि कशा वेळेला कसा बदलेल काही सांगता येत नाहीतर असे तर त्या त्यांची कथा सांगितली जाते. भगवंताचं दर्शन झाल्यानंतर मग ते म्हटले आता तुला डोळे द्यायला काय अडचण आहे? तर ते म्हणले मला या नेत्रांची गरजच नाही, ज्या नेत्रांनी देव पाहिला त्याने पुन्हा जगत पाहण्याची इच्छा नाही, हां मला पुन्हा आंधळाच कर.
प्राज्ञ चक्षु झाले.
मग आंधळा केल्यानंतर ते परत ते आंधळे होऊन भगवंताचं भजन करायला लागले. तर प्रत्यक्ष भगवंत समोर येऊन बसायचे आणि ते म्हणायचे, ओ हा राग म्हणा ना सुरदासजी, आता तुम्ही हा राग म्हणा, फार सुंदर म्हणता. तर भगवंताच्या भजनामध्ये देवही आठवला आणि भजनही आठवलं, पण एक विषय जर टाकला तरच आठवलं, नाही तर नाही आठवलं. सभा आणखीन एक कथा यांची सांगितली जाते. आमचे वि म्हणजे पांडित्याचा चांगला अभ्यास करणारे नाथ महाराजांचे चिरंजीव हरिपंडित, त्या हरिपंडितांनी प्रामाणिकपणे कबुली दिली.
हरिदास लय हुशार.
आळंदी आपल्या हा आळंदीच म्हणतो पै काशी क्षेत्रामध्ये त्यांचं अध्ययन झालं.
पैठण काशी.
हरिपंडितांचं अध्ययन काशी क्षेत्रात झालं आणि मग तिकडून अध्ययन करून आले. काय हो, संतांचे पुत्र आहेत का नाही, गिरिजा आणि नाथ महाराज. त्यांनी ते सांगितलं, म्हणून ज्या वेळेला आले पण वडिलांच्या जवळ प्रामाणिक कबुली दिली. बर काय म्हटले, हरी झाली का परिस्थिती तुझी चांगली, तुला भगवत दर्शन झालं का? मग ते गप्प बसायचे. भगवत दर्शनात काय तुझी अडचण काय? तर गप्प बसायचे. पण म्हटले असं गप्प बसून तर नाही चालणार तुझ्या. आता नाथ महाराजांना तर मोठे साधूच होते, कळत नसेल असं काय थोडंच म्हणता येईल. मग ते मुद्दा म्हणून त्याला म्हणायचे. मग असे ते म्हटले महाराज वडिलांना म्हटले, माझ्या चित्तामध्ये स्त्री हा विषय फार मोठा बलवान आहे आणि त्याचा छंद माझ्या बुद्धीतून तुटत नाही, काय करू? बरोबर आहे का नाही? मग त्यांनी तो प्रामाणिकपणे निर्वाळा नाथ महाराजांच्या मुलाने दिल्यावरती नाथ महाराजांनी त्याला सांगितले, अरे मग त्या स्त्रीलाच पांडुरंग करून टाक, जी ती स्त्री तुला जी आवडते ना तिला तू पांडुरंग स्वरूप पाहून दर्शन घ्यायला सुरुवात कर, तर पुढे काय होईल तुझा? हां, तर ते तुझ्या तुझी बुद्धी ती पांडुरंग आकाराची होईल असा उपाय सांगितल्याचं वर्णन आहे, म्हणजे आलेलं आहे ते.
खाली पण
तर त्याच्यामध्ये सांगितलं आणि मग त्यांना मग काही काला काळांतराने सांगितलं की असं आहे, भगवत भजन जो मनुष्य नित्याने करतो तर त्याचं रक्षण भगवंत करत असतो या विषयापासून. लक्षात ठेवा, जो भगवत भजन करेल, नुसतं ज्ञान संपादन करेल तर तो सांगता येत नाही की काय होईल त्याचं.
कारण नुसत्या ज्ञानाने हे टिकून नाही राहत. काल कालिक वैराग्याची उत्पत्ती होते, पण नंतर त्याच्यामध्ये मोठं अंतर पडतं. म्हणून भगवत भजन करणाऱ्या पुरुषाच्या वैराग्याचं रक्षण करण्याची जबाबदारी कोणाकडे दिली?
भगवंत.
त्याच्याकडे देऊन टाकलेली. आम्ही तरी काय करू म्हणून नारायण शब्द टाकलाय तुकोबरायांनी. तुकोबाराय काही येडपट नाही ते. ते म्हणतायत आमच्याकडून तर ह्या विषय इतके बलवान विषय आहेत, आम्ही युगानुयुग या विषयामध्ये राहिलो आणि आम्हाला लगेच तोडायचं आणि लगेच त्याच्यात. म्हणून मी तुम्हाला त्या दिवशी त्या बालकाचा दृष्टांत दिला. ते बालक तरी आईपासून तुटतं का हो दूध प्यायचं? नाही, त्याला हानती मारती तरी ते नाही, तरी त्याचा तो विषय तुटत नाही साधारण. आणि हे तर अनादिकाळापासून जीव हा विषय भोगामध्ये आलाय, तेव्हा कोणी जर याचा लगेच पार फार वैराग्य प्रधान बनला, असा झाला तसा झाला, असं नाही होत ते. हा, तुमचं पूर्व प्रा पुण्याईच तशी असेल तर आम्हाला ते मानावी लागेल. पण एका जन्मात साधना केली आणि इतक्या लेवलला पार उंचीपर्यंत जाऊन पोचला असं संभवनीय नाही ते. मागच्या अनेक जन्माची साधना असेल तर तरच तो टिकाव धरेल. आणि दुसरा एक टिकाव धरण्याचा उपाय मी तुमच्यासमोर आता ठेवला, कोणता? जो भगवत भजन नित्याने करतो, नामस्मरण नित्याने करतो, तर त्याच्या वैराग्याचं परिपालन करण्याचं, नका आम्हाला देवा साक्षात्कार दाखवू तुमचा, ते पाहू आम्ही नंतर काय व्हायचं ते, पण आम्ही जे साधना करतो तेवढी तर बुडवू नका ना, नाही तर ह्याच्यावर बी पाणी वतायची कामं जर होत झाली तर आम्ही काय करणार? तर त्या देवाची शरणागती करावी आणि नित्याने भजन करावं. जरी हा विषय विषय बलवान असतील तरी याच्यातून मार्ग काढण्याचं काम कोणाकडे आहे?
भगवंत.
नारायणाकडे. इथला शब्द आहे तो नारायण. कारण नारायण म्हणजे हा शब्द असा आलेला आहे, लक्ष्मी नारायण असा जोडून येतो. आणि तुकोबाराय नारायणाची प्रार्थना करतात. नारायणाच्या दृष्टीने लक्ष्मी आहे काय आणि नाही काय, बरोबर आहे का नाही? म्हणजे तो विषय तुम्ही जसा बा ठेवलेला, अलिप्त ठेवलेला आहे, आमच्या चित्तात सुद्धा हा विषय अलिप्त ठेवा, नाहीतर तुमच्या लक्ष्मीची जी आमच्यावरती जी छाया जर पडली तर आमची भक्ती नाश पावून जाईल, काहीच भक्ती शिल्लक राहणार नाही.
हातवला.
तेव्हा तुकोबरायांनी एक प्रकारे विनवणी बी केलेली आहे आणि देवाचा देव हा देवाचं स्मरण होत नाही आणि देवाचं भजन घडत नाही, म्हणून स्त्रियांचा तो संग नको, अशा प्रकारचा निर्वाळा दिला. हरी विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई.